अखंड हिंदुस्थानाचे लोकप्रिय पंतप्रधान, आपल्या देशाचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार, अतिशय सुंदर असा वाक्य आहे खरं तर, आणि ती गरज आहे काळाची भारताला. एक काळ असा होता की मागच्या दशकापर्यंत नारीला खूप सोसावं लागलं भारतामध्ये. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी. जिच्या हृदयात अमृत आहे, जिने हालापेष्ट सहन केलं, तिच्या डोळ्यात नेहमी अश्रू, नेहमी तिच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी अश्रूचे बांध पाहिलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये भारताने मधल्या काळामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक वेगळी परिसीमा गाठली आणि सगळे जेवढी क्षेत्र आहे त्या भारतातील त्या सगळ्या क्षेत्रामध्ये महिलांनी फार मोठ्या पद्धतीने सजगतेने आपल्या शिक्षणाबरोबर आपल्या कर्तृत्वाची उंची गाठली. आता महिला स्वयंपूर्ण होत चाललेल्या आहेत. माझ्या बाजूला एक महिला ती स्वयंपूर्ण झाली. पिंपळवंडी बारावाड्या एवढ्या एवढ्या मोठ्या गावच्या त्या आता लोकनियुक्त सरपंच झाल्या. या कार्यक्रमाला आदरणीय मेघाताई उपस्थित आहे. सन्माननीय आदरणीय दत्ताभाऊ गवारी यांचा वाढदिवस असताना ते सुगाळवेडे गावचे प्रथम नागरिक आहे आणि विशेषत्वाने वरच्या असलेल्या भागामध्ये सर्वसामान्य जनतेची सेवा करण्यामध्ये अतिशय निस्वार्थीपणे काम करणारे हे तरुणाचं नेतृत्व आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या प्रथमतः मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांच्या वाढदिवसाला सन्मानपूर्वक त्यांना आपण शुभेच्छा देऊया. व्यासपीठावर आपले डॉक्टर महोदय, त्यांची सर्व टीम बसलेली आहे. सर्व आमच्या असलेल्या या ठिकाणच्या महिला कर्मचारी असेल, पुरुष अधिकारी असतील, विशेषत्वाने या ठिकाणी मला जसं आठवत आहे की या सर्व महिलांच्या याच्यामध्ये ज्या आशा वर्कर्स आहेत त्यांना फार कमी पगारामध्ये जास्त कष्ट पडतात. अंगणवाडी सेविका त्यांना जास्त कष्ट पडतं. आणि मी नेहमी माझ्या उठावामध्ये म्हटलं शासनाला की कधी कधी असं होतं की ज्यांचं फार कमी काम आहे त्यांना जास्त पगार देशामधून जातो आणि जास्त ज्यांचं अधिकचं काम आहे त्यांना मात्र पगारासाठी झगडावं लागतं. तर या सगळ्या गोष्टी आपण समतोलाच्या कराव्या अशा अनेक वेळेला विधानसभेमध्ये मी भाषणं केलेली आहे. आणि मला खात्री आहे की आशा वर्कर झालं, अंगणवाडी सेविका झालं, आमचे आरोग्य दूत झालं, आमच्या आरोग्य सेविका झालं, यांचा मानधनामध्ये, त्यांच्या कामकाजामध्ये, त्यांच्या पगारामध्ये शंभर टक्के वाढ करण्यासाठी मी आपल्याबरोबर होतो आहे आणि आयुष्यभर राहील एवढं तुम्हाला मी या निमित्ताने आज सांगतो.
खरं तर स्वस्थ नारी ही फार काळाची गरज आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार चाललाय जरूर, पण छत्रपती शिवरायांच्या पाठीमागे ज्या होत्या त्या राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवराय घडवले म्हणून छत्रपती शिवराय अखंड जगाला कळाले. आता मागच्या महिन्यामध्ये युनेस्कोने ज्या असलेल्या पुरातत्व खात्याच्या व्यवस्थापनामध्ये जे जगाचं संपूर्ण त्यांनी संशोधन केलं, त्या जगातल्या सगळ्या देशांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याला जे मतदान झालं ते वीस देशांनी मतदान केलं. वीस पैकी वीस मतदान करणारे छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला या विश्वामध्ये सगळ्यात सर्वोच्च स्थान मिळालं. हे आपल्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. म्हणजे शेवटी चांगल्या करणाऱ्या व्यक्तीला किंबहुना त्याग करणाऱ्या व्यक्तीला निश्चितपणे नियतीने उत्तर द्यावं लागतं. ते नियतीचं उत्तर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या कार्यकर्त्यांना मिळालेलं आहे. शिवरायांचं राजेपण त्यावेळेला भल्या भल्यानी मान्य केलं नाही, पण आज विज्ञान युगामध्ये छत्रपती शिवरायांच्या या संपूर्ण इतिहासाची पुन्हा एकदा उजळणी झाली. आपण त्या मातीतले आहोत. खरं तर स्वस्थ म्हणजे काय? स्वस्थ म्हणजे आपली संपूर्ण असलेलं निरोगी आयुष्य, निरोगी जीवन. मला आपल्याला फक्त एकच विनंती करायची, चेहऱ्यावरून प्रत्येकाचं शरीर कळत नसतं. शरीर हे आंतरव्यवस्थेचा भाग आहे. प्रत्येक माणसाने मी शेतीमध्ये काम करतो, मी गवळीचं काम करतो, मी हे काम करतो, मी खोदकाम करतो, तो व्यायाम नाहीये, ते आपलं काम आहे. सकाळी उठून मेडिटेशन करणं, चांगला व्यायाम करणं, सकाळी उठून आपण स्वतःसाठी अर्धा एक तास देणं, अजितदादा, ही आपल्या सर्वांची जबाबदारी. आणि जे व्यक्ती आपल्या स्वतःच्या शरीराला वेळ देईल ती व्यक्ती आपल्या आयुष्याच्या वयाची उंची वाढवेल. भारताचा आता लाईफ स्पेन जर पाहिला तर आपण सत्तरच्या दरम्यान आलेला आहे. साठ सत्तर मध्ये आला का माणूस डगमगतो, काही ना काही होतं आणि माणूस जातो. पूर्वी असं होतं का? पूर्वी आपण विचार केला, आपले आजोबा, आपले पंजोबा, आपले खापर पंजोबा, म्हणजे त्या पिढीला शंभरच्या अधिकचं आयुष्य होतं. आता मी मागच्या दोन आठवड्यापूर्वी कॅनडाला जाऊन आलो, एक महिना तिथे होतो. अमेरिका आणि कॅनडा शेजारी शेजारी असलेली मोठी राष्ट्र आहेत. जगातलं सर्वात मोठ्या क्षेत्रफळापैकी असलेलं कॅनडा हे क्षेत्रफळाने मोठा असलेला देश आहे. एक नंबरचं क्षेत्रफळ जगामध्ये रशियाचं आहे, तर दोन नंबरचं कॅनडाचं आहे. कॅनडाला कॅनडामध्ये गेल्यानंतर मला एक गोष्ट कळाली, या गोष्टीपासून मी अजूनपर्यंत खूप त्या म्हणजे त्या विश्वामध्येच मी कधी विचार केला नव्हता. तिथे गेल्यानंतर माझ्या ज्ञानामध्ये भर पडली. जे मला तिथे जाऊन कळालं ते तुम्हाला मी सांगतो, कारण तुम्हाला कॅनडाला जायला आणि यायला कमी कमी सहा लाख रुपये खर्च आहे, त्यामुळे तुम्ही काय कॅनडाला जाऊ शकत. मी जाऊन आलो कमीत कमी सहा लाखाचा खर्च करून, म्हणजे नुसत्या तिकिटीचा. पण किमान तुम्हाला त्यातल्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. मग काय आहे तो कॅनडा? तिथले लोक सायंकाळी सहाच्या पुढे जेवत नाही. त्यांचा आहार आपल्यापेक्षा चार पट मोठा आहे. आपण किती चपाती खातो, तो किती खाते ताई? मी पण दोनच खातो.
त्या सहा खातात ते लोक, आठ खातात. आपण दोन ब्रेड खाले ना, आपण दोन पाव खाले का ते आठ पाव खातात. त्यांचा आहारच मोठा आहे. परंतु संध्याकाळी सहा नंतर ते काही खात नाही. सकाळचा त्यांचं सकाळचं जेवण आहे ते दहाच्या दरम्यान त्यांचं मोठं जेवण असतं. जेवणानंतर ते जवळजवळ ट्रेभर फ्रूट खातात, ताकदीचं खाणं खातात, दिवसभर काम करतात, संध्याकाळी सहा वाजता जेवतात. संध्याकाळी सहा नंतर ते एकही घास तोंडामध्ये धरत नाही. पण त्या लोकांना, एकाही माणसाला, मी तिथल्या असलेल्या कॅनेडियन लोकांना, तिथले जे स्थानिक आहे त्यातल्या एकाही माणसाला पोट नाही. आपल्याकडे पोटांचा स्पर्धा आहे, पोटांची स्पर्धा आहे आपल्या भारतामध्ये. म्हणजे एकाही माणसाला पोट नाही. स्वस्त सांभाळले त्यांनी आणि सगळ्यांना आयुष्य शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस वर्षापर्यंत आयुष्य माणसं जगतात तिथं. शंभर वर्षाची म्हातारी माणसं त्यांची, ते म्हणतात आता आम्ही तरुण आहे, अजून आम्हाला तीस चाळीस वर्ष घालवायचे. ते कुत्रे घेऊन फिरतात, कुत्रे घेऊन पाळतात त्या कुत्र्यांबरोबर समुद्र सपाटी शेजारी. मी तिथला अभ्यास केला. पूर्वी आपले असंच व्हायचं. बघा तुम्ही काळा वाटा, सकाळी आपली घरची माणसं उठायची पहाटे किती वाजता उठायची जात्यावर दळायला? तीन वाजता, चार वाजता उठायची आणि पाणी आणायचे विहिरीवर जाऊन. त्याच्यानंतर घरचा माणूस जो मला म्हणजे पुरुष वर्ग आहे तो सकाळी उठायचे, आपल्या आंघोळ करायची आणि त्या बैलांना खायला घालून त्या बैलांना हाताशी घेऊन ते नांगरण हाताशी घेऊन शेतामध्ये जायचा. आणि शेतातलं अर्ध सूर्य जो आठ नऊच्या दरम्यान आला का दहा वाजता त्याला घरची माणसं भाकर घेऊन यायची शेतातच. दादा हे तुम्ही पण अनुभवलं असेल. मग त्या भुकीच्या तडक्यात माणूस किती भाकर खायचा? दोन अडीच, लय पठ्ठ्या असेल तर तीन. मग ही भाकर ती मोठी मजबूत भाकर खायचा, ते एक टायमाची त्याची ते जेवण. मग पुन्हा तो दिवसभर जर नांगरण करायचा किंवा पेरायचा आणि ते करून तो संध्याकाळच्या ते बैल घेऊन पुन्हा बांधायचा आपल्या खोट्याला, थोडं हातपाय धुवायचा आणि जेवायला बसायचा. वेळ किती असायची? सहा, साडेसहा, फार फार तर सात, त्याच्या आत नंतर नाही. आणि जेवायचं आणि झोपायचं. म्हणजे जेवण किती वेळेला? त्यामुळे ती माणसं किती वर्ष जगली? खरंच सांगा किती वर्ष जगली? शंभर प्लस, शंभर, एकशे पाच. माझी तर वाघांची आमची माझी खापर म्हणजे माझी पणजी ती जगली तर एकशे पाच वर्ष, म्हणजे एकशे पाच, एकशे दहा, एकशे वीस वर्ष. हल्ली काय झालंय आपल्याला कळलं नाही. एक तर आधी पैसा नव्हता म्हणून आपण दोन टाइम जेवायचं, ही खरी गोष्ट, गरिबी होती. आता पैशाचा आपल्याला काय सुधरूच देत नाही. आपण काय करतो, सकाळी उठलो का पोहे, थोड्या वेळाने कोण बाहेर मैत्रिणी भेटली, काय काय आणलंय, अरे मी छान छान अमुक बनवलेला आहे, व आळूच्या वड्या, मग आपण खातो. पुढे पुढे गेले का कोण म्हणते आपली मैत्रिणी परत म्हणते आपली उकडलेल्या शेंगा आणल्या, आपण खातो. त्याच्यानंतर थोड्या वेळाने कोण म्हटलं अरे मी काल आमच्याकडे यात्रा होती, त्या आमच्या रेवड्या आणि हे आणल्या, शेवा गोडी शेवा आणली, आपण खातो. केळी खातो, चिकू खातो, सीताफळ खातो, समोसा खातो. लय झालं तर संध्याकाळी लय गोड झालं तर मग परत पाच वाजता वडापाव खातो आणि मग दुपारी परत जेवतो. दिवसभर तोंड चालू. मग त्यामुळे काय झालंय, आपली पचनक्रिया जी आहे ना तिला दोनदाच फक्त पंप करायची, नैसर्गिक पद्धतीने तिला चालना आहे, फक्त दोनदा. आपले दिवसभर चालू का दिवसभर खातो, त्यामुळं ते काय झालं, तो ते होते ती प्रक्रिया आहे ना ती पचवायची, ते पाचन ते होतं कमजोर, आणि त्यामुळं ते कमजोर झालं की ऑटोमॅटिक तुमच्या रक्तामध्ये साखर तयार होते आणि तुम्हाला काय होतो, संपूर्ण कॅनडाला एक टक्का डायबिटीस आहे आणि भारताला किती टक्का आहे? भारताचा डायबिटीस पन्नास टक्के घरामध्ये डायबिटीस सगळ्यांनाच आहे.
पंच्याहत्तर टक्के.
एकमेव कारण म्हणजे आपला आहार, आपला विहार, आपलं वागणं. मला असं वाटतं की आता ठरवलं मी सहाच्या पुढे जेवत नाही. आता माझ्या मुलीने मला शहाणा केलं जरा, आता मी ठरवलं की सहाच्या पुढे, मी आता एक महिना झाला मी ते पाळतोय. आणि असं काय नाही, आधी मला खूप वाटायचं किती जीव किती जीव असं व्हायचं. मला मला पण जेवायची खूप आवड, माझ्या माझ्या जिभेला खूप चटका, हे खा ते खा ते खा ते खा, खूप खायची सवय. पण नंतर माझ्या लक्षात आलं का ही आपली लाईफस्टाईल जरा चुकलेली आहे, ती आपण बदलली पाहिजे, वेळेत बदलली पाहिजे. मग आता मी सहाच्या आधीच खातो, खायचं असेल सहा तर काही खात नाही. खूप काय वाटलं ना, भूक लागली आपल्याला समजा काय समजा, तर एखादं सूप म्हणा किंबहुना थोडंसं सलाड बीट म्हणा, बाकी दुसरं काही खात नाही, चपाती नाही, भात नाही, भाकर नाही. आपण स्वतःच करावं जेणेकरून आपलं आयुष्य सुद्धा वाढीला सगळ्यांना लागेल. भारत हा सगळ्यात तरुण देश आहे जगातला. सर्वात जास्त तरुण आणि तरुणी हे भारताकडे आहे, कारण उत्पन्न आपल्याकडे मोठं आहे, एकशे चाळीस कोटी, आपणच सगळ्या मोठे आहेत लोकसंख्येने. पण पण ती सगळी आपली जी तरुणाई आहे ती सुदृढ राहायची असेल, आपल्या लोकांचं आयुष्यमान जर आपल्याला वाढवायचं असेल तर आपण सर्वांनी आपल्या आहाराचं नियोजन करावं आणि एक टाइम व्यायाम जरूर करावा सकाळी उठल्यानंतर. आपण म्हणतो खूप काम आहे, मला खूप घाई. आता मला समजा मी आज सकाळी सहाला उठलो, साडेसहा पावणे सातला दशक्रिया करायला बाहेर पडलो, पाच गावं केली, काही ठिकाणी कार्यक्रम केले, आता ऑफिसला बसलो, खूप माणसं होती. पण सहाच्या ऐवजी मी जर समजा तिथे साडेपाचला उठलो आणि अर्धा तास व्यायाम केला, जास्त नाही, फक्त तीस मिनिटं वीस मिनिटं भरपूर झाले. त्याच्यानंतर ब्रश केली, आंघोळ केली आणि कपडे बदलून मी जर साडेसहा पावणे सातला घराच्या बाहेर पडलो आणि दिवसभर फिरलो तर मला वाटतं ती ऊर्जा जी आहे किंबहुना जे आपल्याला शरीराला जो आपण व्यायाम केला आहे तो आपल्याला आपली एनर्जी टिकून ठेवतो. आपण स्वतःची काळजी घेतो. आपण काय आलं हल्ली आपण नाजूक खूप झालोय. डोकं दुखलं आणा गोळ्या, पोट दुखलं आणा गोळ्या, आपण गोळ्यांचे झालोय.
आणि या गोळ्या घातक आहेत. त्या गोळ्यांनी तुमच्या शरीराला तात्पुरतं बरं वाटतं, पण इंटरनल तुमचं शरीर हे खोकलं होतं, किंबहुना ते त्या ठिकाणी ते शरीर आतमधून कमजोर होतं. त्यामुळे माझी विनंती आपल्या सर्वांना एवढीच आहे, आपण आपल्या शरीराची, शरीरापेक्षा काही आणि आपलं दुःख कोणी वाटून घेत नाही. किती लाडाची बायको असू द्या, फार कितीही आपलं दुःख वाटून घेईल का? किती ना तुमचा लाडाचा नवरा असू द्या, काही दुःख वाटून घेईल? मुलं किती तुम्ही लाडाची मोठे करून केलेली असू द्या, काय मुलं तुमचं काही शरीराचं दुःख वाटून घेईल का दादा? शरीराच्या व्याधीला काही चॅलेंज नाही आणि कोणीही त्याला उत्तर करू शकत नाही. त्यामुळे माझी विनंती आपल्या सर्वांना एवढीच आहे की आपण कुठल्याही गोळ्या न खाता बिगर गोळ्यांचं तुम्ही जेवढं रस्त्यावर पाय पाय चालला, आणि काय झालं मोटरसायकलने आणि गाड्यांनी घोटाळा केला. हल्ली ना पार इथं समजा एखाद्याला म्हटलं जा रे पळत जाऊन जरा तिथं पटकन जरा हे घेऊन ये दुधाची पिशवी इथून, तरी तो मुलगा म्हणतो आईला चावी दे त्याची, कशाची, स्कूटीची, इथून इथं, पण तरी तो जात नाही. मैदानी खेळ कमी झाले मुलांचे, सगळे कॉम्प्युटरवर आले, मोबाईलवर आले. वास्तविक हा धोका आहे आपल्या सर्वांना. म्हणून भारताचं आयुष्य हे कमी झालं. भारताचं आयुष्य पुन्हा एकदा आपल्याला बदलावं लागेल. आपण सगळी शहाणी मंडळी आहात, हुशार मंडळी आहात आणि औषधं तरी असतातच आपल्यासाठी, पण औषधं लागणार नाही याच्यासाठी आपण जर काळजीने जर शरीराचा व्यायाम आणि अन्न आपला आहार जर आपण जर उत्तम ठेवला आणि वयाच्या चाळीसच्या पुढे आपण सर्वांनी आपलं शरीर वर्षातून एकदा तपासलंच पाहिजे. रक्त, लघवी, ईसीजी चाळीसच्या नंतर. आता मी नाही झालो चाळीसचा, तो भाग झाला झालो का नाही? चाळीसच्या पुढे मला पण बंधनकारक आहे. सर्व लोक चाळीसच्या पुढे जे आहेत, मुला म्हणजे महिला आणि पुरुष, त्या सर्वांनी. आता मी मध्ये मधल्या काळामध्ये एकमेव मी भारतातला तो आमदार आहे की ज्यांनी अठरा ते पासष्ट वयोगटाच्या महिलांचे विमा सुरक्षा कवच काढले. तुम्ही किती लोकांनी फॉर्म भरला? भरला की नाही भरला? आणि अठरा ते चाळीस वयोगटातल्या तरुण आणि तरुणी म्हणजे तुम्हाला सुरक्षित करण्याचा निर्णय आपण घेतला. आपण स्वतःची काळजी घ्या. मी आदरणीय मोदी साहेबांना मनापासून त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. म्हणतात की मोदी साहेब पंच्याहत्तर वर्षात रिटायर व्हायला पाहिजे, पण आम्हाला असं वाटतं की मोदी साहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत देशाचं नेतृत्व केलं पाहिजे. मोदी आहे तो मुमकिन आहे. आता काही काही लोक म्हणतात राजकारण, मी तर बघा त्या पक्षाचा नाही, पण मी आता जे देश फिरलो त्याच्यामध्ये मोदींमुळे किती मोठा फरक पडला भारताकडे बघायचा. आधी भारताकडे बघायची परिस्थिती फार वेगळी होती जगाची.
आता भारताकडे बघायची परिस्थिती फार वेगळी झाली आहे सगळ्यांची. भारत हा उद्या वरच्या देशाच्या क्रमांकामध्ये बलवा बलवान होते चाललेला आहे आणि हे देशाचं नेतृत्वच करू शकतात. आपले शास्त्रांची, आपली माणसांची, आपली अर्थकारणाची ताकद आता वाढत चाललेली आहे आणि त्या वाढण्याच्या पाठीमागं भरभक्कम नेतृत्व लागतं. ते आपल्याला मोदी साहेबांच्या निमित्ताने मिळालं. त्यांनी जो हा जो संकल्प सोडला स्वस्थ नारीचा, नारी जर भक्कम असेल म्हणजे महिला जर सक्षम असेल तर आपला देश प्रगतीपथावर जाईल. त्यांच्या ह्या विचाराला मनापासून मी त्या ठिकाणी कौतुक करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. ज्या ज्या लोकांनी याच्यात सहभाग घेतला, ज्या टीमने आमच्या सहकार्य केलं, ज्या ग्रामपंचायतने तुमच्यासाठी या ठिकाणी सगळी व्यवस्था उभी करून दिली, आपल्या सर्व टीमचं मी मनापासून कौतुक करतो. पत्रकार बंधूंचं कौतुक, आपल्या अधिकाऱ्यांचं कौतुक, आपल्या असलेल्या आशा वर्कर्स, आपल्या असलेल्या आरोग्य दूत, आरोग्य समिती, आरोग्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आपण सर्वजण आनंदी राहा. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. हे आयुष्य आता परत परत एकदाच आहे. पुनर्जन्म विनर्जन्म काय नाही, सब झूट आहे. एकदाच जन्म आहे माणसाचा, तो आनंदी जगा. शक्यतो खूप विचार करून जगत नका जाऊ, स्वतःसाठी पहिले जगा, मग बाकी सगळं होणार आहे. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.